लोणच्याला ना कधीही सकाळ सकाळीच बघावं लागतं बरं का. तर असा आमचा निर्णय झाला की लोणचं मसालाच वापरायचा. तर लोणचं मसाला आणला ह्यांनी आणि कालच आणला होता, पण दुपारी हात लावता येत नाही. सकाळ सकाळी आई म्हणतात की लोणच्याला सकाळीच हात लावायचा, दिवसभर अजिबात लावायचं नाही. तर बघू शकता छान असं मुरले नाव आहे थोडं थोड्या फोड्या मऊसूत. वासानच पोट भरायला लागले, वासानच पोट भरायला लागले.
हा.
तोंडाला का पाणी सुटते का माहित आंबट पदार्थ बघितल्यावर. घाला सगळंच आई, घाला फुललं.
सगळं नाही. नाही, ती वरची वर ही भरती.
हम्म हा. आणि आमच्या आईचं कसं रोजच जसं हलवय तस तसं मीठ वापरते, त्यांची त्यांची पद्धत बाबा. तर इथं चाललंय लोणच्याला खालीवर खालीवर करणं. कलर एक नंबर. त्या आंब्याला ह्याने आल्यावर तनास घालूया म्हटलं वा.
हा.
ह्याने मळ्यातनं आल्यानंतर आंब्याच्या खाली तनास घालूया म्हटलं ह्यांना.
काय?
तनास आणलंय गव्हाचं काड, मळ्यातनं आल्यावर घालूया म्हटलं.
हा.
मस्त एक नंबर. तर तुम्ही म्हणताला एवढं लोणचं का आम्ही एकटेच खातोय का?
हा.
तर नाही, एवढं लोणचं का आम्ही एकटेच खातोय का म्हणत असतील तर मी सांगू का, तर ह्यातलं लोणचं काय आमच्या भाऊंसाठी, काय आमच्या ताईंसाठी.
आम्हाला द्यायला लागतं जरा.
<laughs> आई सांगते त्या बघा, कुणा कुणाला देता आई?
आम्हाला लेकाला द्यायचं, लेकीला द्यायचं.
<laughs> लेकाला द्यायचं, लेकीला द्यायचं, म्हणजे माझ्या नंदेला, धीराला, सगळ्याला मिळून मिसळून खातो बरं का आम्ही. आणि एवढं काय सरायचंय आम्हाला. लोणच्याचं लाडकी मी, परी, सई तिघच आहे जास्त घरात शौकीन जर म्हणलं तर. सई आहे चहा दूध ठेवला या. आणि देवपूजा वगैरे आवरून घेतले. मसाला टाकून आईने कडवून गार करून तेल सुद्धा टाकले बरं का लोणच्यामध्ये, बघू शकता. तर मस्त वरचेवर लोणचं आपलं छान मुराला. पिचकारी मार नको पिल्लू, पाईप सुटेल अजून, निष्ठा लागले पाईप. आणि इथं परीचं चाललंय झाडाला पाणी घालणं. तर तिथं सई चालले गावात सबीना बघायला. तर सकाळ संध्याकाळ दोन टाइम सबीना असतो बरं का. सावकाश बुडाबुडात घाला. आणि बघा उन्हाळ्यात काय, आणि सकाळ सकाळीच पाणी घातलेलं बरं पडते. आणि उन्हात पाणी घातलं झाडाला तर झाड करपायची शक्यता असते. हे काय पूर्ण असं सुकले झाड. हो
आपण अ, तेरवा काल तेरवा तेरवा आहे ना, पाणी घातल्यावर कसं झालं?
हा मग काय तर ऊनच तेवढं आहे. आणि हे काड आहे ना, हे आल्यानंतर आंब्याखाली घालू. गव्हाचं काड आहे, पाऊस पडल्यामुळे थोडंसं काळपट पडलंय. आणि इथं माझं कपडे सुकवणं चालू आहे. बाहेर सगळे मोठे मोठे कपडे घालते, जसे की साड्या वगैरे असं घालत असतात. आणि जे छोटे कपडे आहेत ते आता इथं आतमध्ये घालून घेते. चला घालून घेते. सकाळचे वाजलेत आठ, बघू शकता ऊन भरपूर.
Good morning Sai Somya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल अष्टमी खूप छान उत्साहात पार पडली बरं का, आणि कंटाळी तेवढंच आलंय, कारण की सकाळचा जे स्वयंपाक आणि चुलीवरती ऊन पडेपर्यंत कव्हर केलं, परत घरामध्ये जरी पुरणपोळ्या तिघी तिघी जरी केलं तर लोड हा पडतोच बरं का. परत ते नैवेद्य घेऊन गावात जाणं, तिथं तीन चार तास गेले, परत घरी आल्यानंतर जेवणं खाणं पिणं, भरपूर असा कंटाळा आला, पण छान वाटलं. काल एकदाचं भैरवनाथाचं आणि जोगेश्वरी देवीचं विवाह संपन्न झाला बरं का. आणि जे काल आपण नारळ वगैरे फोडतो ना, नागबाबाला फोडले आणि सोनार शिदला फोडले, तर ते नारळ मी असंच ना फ्रीजमध्ये ठेवले होते, का होते लगेच ते चिकट चिकट होऊन जातं. म्हटलं स्वयंपाकाच्या अगोदर हे पूर्ण नारळ किसून घ्यावं, आणि ऊन पण भरपूर पडले, आणि नारळ किसून झाल्यानंतर मग कामाची सुरुवात करावी म्हटलं. चला तर सगळं नारळ किसून घेते. अजून आवाज येत नाही की?
आठ आठ
किती वाजता? आठला?
आठ. हा,
मग आवाज येत नाही की अजून? वाजवत जा तिथे ना.
आठ वाजून गेले. होय अग,
घोडा काल होता का ग?
काल आम्ही गेलोच नाही ना.
मग परवा परवा गेलता की सबीना नैवेद्य दाखवायला?
पर हा परवा नव्हता, कालपासून असतोय.
हा होय, घोडा हो परवा दिवशी नव्हता आई,
हा
का
परीच म्हणतो ते मानाचा घोडा असतो ना तो.
आत्ता असतोय, आत्ता असतोय.
परवा दिवशी कशाला असतो
परवा दिवशी पण सबीना चालू झाले ना.
उपासा दिवशी?
हा
हा, पण उद्यापासून घोडा असतो, कालपासून घोडा असतोय.
हा नसतंय का? कालपासून तू जाणार आहेस काय?
हा नाही,
का का बरं नको म्हणाल्या?
कधी चालत जाऊ आता, कधी चालत जाऊ आता.
हा कधी चालत जाऊ? हा ऊन पण पडले गेली दीदी, पण आवाज येईना अजून मला.
हम्म
हम्म
थांबा बघू आपण आवाज येतोय.
पिकायला लागलेत का हो? का बरं अजून पिकले ते?
ते काय झालं, ते लगेच कसं पिकतं?
हा आणि हे गव्हाचा तरास ठेवायचे आता, काढू राहू काय करताय?
लगेच कसं पिकतं?
एखाद्याचाच हात राहू दे सारखं, आधा आपटन परत.
हम्म.
हा हळूहळू परी दोन दिवसात पिकते बघ आंबा.
हम्म.
आंबा खायचा का आमरस करायचा? हा आंबा खायचे ते. <laughs> आज का नसते का यात्रेत असं खास काय?
हम्म.
फक्त सबीनच का? ह्या काडामुळे ना गरमीने जरा लवकर पिकते आंबे. अशी आयडिया वे, तरी म्हणलं कसं काय लोकांनी जाऊन टाकलं नाही, रान मोकळं केलं नाही. हम्म एकावर एक नकोच.
अरे काय?
काय या आली का?
आलीस?
आले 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 आले.
बाळ आलं का रे?
बाळा तुमचं कवा सकाळी गेले साडेसात आठ ला.
बाळ आलं? या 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 या.
बघून आली का?
कुठे गेला होता सकाळ सकाळी?
हा, मी कुठे आहे म्हणलो.
सई सबीना गेलती बघायला. गर्दी होती का सबीना बघायला ग?
सर किती होती.
हा, ऊन आहे ना आता.
सकाळी नसते रे गर्दी.
खाऊ खावा काय तर, चपाती भाजी भाकरी सगळं झाले. छान वांग्याची ग्रेव्ही, रात्रीची कट्टाची आमटी, चपाती भाकरी.
हा,
हा, तुमचे तयार चालले आंबा पेकवायचे.
आम्ही बघत होतो पूर्ण सगळं गाव फिरलो.
हा, कोण कोण भरपूर होत्या का?
आकाश पाळणा आलाय.
आला आकाश पाळणा आला? हे छोटा वाला.
छोटा वाला आलाय. मी सगळं पाळणं बघत
तू नको हात लावा पिल्लू, एखाद्याचा हात चावते फक्त.
पाळणं बघत बसलो.
तुम्ही वय बघून नाही, संध्याकाळी बसून या.
मी पण बघून येणार. दोन तासात लय लय लय.
सईला ना रांजणवाडी उठले. बघू साईकडे बघू, डोळ्याला उठले व लेकराला.
बाबांसोबत जाणार आहे.
ह्या ह्या नीट दाखवू की सगळ्यांना. तर इथं आलं तिला उठले रांजणवाडी बरोबर यात्रेच्या पिरियड मध्ये.
बाबांसोबत जाणार. जातो.
नाही दिसत एवढं.
काय तर लावायचं असतं ना.
हा
कमी पडलं
नाही नाही भरपूर आहे की.
तू आणलं नाही जास्त.
तुम्हाला
कसा कुणाच्या शेतातलं चोरून आणलाय, कसा आणलाय मग?
चोरून नाही.
तिथे होते का शेतकरी कोण?
होतं बघितलं की त्यांनी माहिती.
काय करणार आहे त्यांनी तर?
उचलून आणलं ना, उचलून आणलं,
जाळणार तर आहे.
आ
जाळणारच आहे ना.
उचलून आणलं आहे ना.
जाळणार जाळणारच होते ना.
एक तर आपलं निघून आलो तिथलं आहे ना.
होय, पळून आले वे. लहानपणीची फिलिंग दाखवल्या मुलांना.
पळून नाही.
होय, लहानपणी कुणाचं शेतातलं आंब, जांभळं, पेरू, बोर का असं चोरून आणले की नाही तुम्ही?
कधी करायचं
आणि
हा, काय चोरलंय? काय आंबा, जांभळं, पेरू?
आंब ते सगळं होतं आपल्यात.
<laughs> नाही नाही, आपल्याच कुठे जांभळे होती पहिले.
पेरू बदाम होता, बदाम होता आपल्या.
हम्म, परू नको हात लावू, आधा आपट झालं की डाग होते त्याला.
पेरू
तर किती पद्धतशीरपणे ह्यांनी ठेवले बघा आंबे. सईपरीची सोय. एवढा बास का गहू? हा
बस मग तर.
हा, इमा त्याला गहू खिरला द्यायचं द्यायचं आणि सडून द्यायचं.
हं. होय होय.
आ कधी करणार आहे खीर?
हा.
खीर कधी करणार आहे?
काय पालखी.
पालखीला? पोळ्या
पोळ्याच काय पालखी.
नाही करत? हा, पालखीला पोळ्या करत नाही त्या म्हण, खीर करते त्या म्हण.
पोळ्या. हा, फिरतात म्हणजे.
इमात्याला खाण्यासाठी ना खपली गाव बरा आहे आत्या. दोन दोन वेळेस कोण खायचे पोळ्या? राडा बेलाय.
लेक येते काय? यायचे तुझ्या नादानं.
अगं बाय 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 बाय, सांगा की मग काकीने दिले म्हणून खीर.
होय होय.
आ अश्विनीने सडून दिली म्हणून सांगा.
नाही ग बस की.
<laughs>
काय हवं काय तर माझ्या मनात होती का वाचलेली.
नाही किंवा <laughs>
हसते ती ना तर आमची लय हसते.
का
काय सांगितलं कौतिक.
विमा आत्याला ना गहू तर दिली, पण त्यांना सडायला अजिबात येत नाही, काही हरकत नाही. त्यांना म्हटलं मी गहू सोडून देते. आणि गहू सोडायची तर पद्धत तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवले. स्वच्छ गहू धुवायचं आणि त्यातलं पाणी पूर्ण पूर्ण नितळून ठेवायचं, जास्त पाण्यात भिजवून पण अजिबात ठेवायचं नाही. आणि पूर्ण पाणी नितळून झालं का मिक्सरमध्ये जेवढं पाहिजे तेवढं आपण गहू घालायचं आणि एकसारखा एकसारखा खटका फिरवत राहायचं, काही प्रॉब्लेम नाही. एक ना एक वरचं कव्हर निघून जातं. आणि तुम्ही स्टोअर सुद्धा करू शकता बरं का महिनाभर. जसं की जे काही आपलं गहू आहे का पाकडून व्यवस्थित असं ठेवून द्यायचं, काही प्रॉब्लेम येत नाही. तर बघू शकता असं आपलं गहू सडलेलं गेले. जर आपल्याला लगेच जर खीर करायची झाली तर हेच गहू आहे का पूर्ण पाण्यामध्ये टाकून भिजवून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवायचं आणि मगच ना खीर करायला घ्यायचं.
दोन चार दिवसांनी करायचं म्हटल्यानंतर त्यांना हे पूर्ण धुवून, नाही धुतलं तर चालतंय, वाळत घातलं तरी चालतंय. आणि खीर ही ना सडलेली महिना दोन महिने तर ह्याला काय सुद्धा होत नाही. चला आत्याला देऊ.
हो का असं सडलंय. आता की तुम्हाला पालखी दिवशी करायचंय म्हटल्यानंतर ना ह्याला वाळवा चांगलं, काय सुद्धा होत नाही.
हा
आणि खीर करायच्या अगोदर अर्धा एक तास भिजवा. लगेच करायचं म्हटलं तुम्हाला आता स्वच्छ धुवा, म्हणजे हे वरचं हे कूस जाते. काय चांगलं हडकू घाला, दुकानातले असेच असते.
हा होय.
हा मग तुम्हाला म्हणजे तसंच ठेवचाला घरी जाऊन किचकाला होईल.
हे आता काय माहित नाही.
हा वाळवा वाळवा म्हटलं वाई.
हा बुराई, हा बुराई घरात हरकत झाला.
हा वाळवा बिंदास्त आता करायला मोकळं तुम्ही खीर.
घरात घालू दे का उन्हाला वाळवलं.
घरात कसं
घरात घरात पसरा काय होत, ह्याला लाईट भिजवत नसते ती व.
वयशीची तुला देते मी उकळात सडलेली आहे, मला माहित आहे.
तुम्ही वय हा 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 उकळात ह्याच्या ना मुसळा ना.
होय सडली.
हा बसते की नाही त्यात आई?
उकळाने सोडून आम्ही घालत होतो बाई.
हा आहे का नाही?
हाय, कुठलं
उकळा
पुन्हा माझ्या लक्षात आलं व. आधी काय आलं नाही,
असे पाया पडून आले.
बशी लागते काय?
नंतर माझ्या लक्षात आलं म्हणलं यायची.
देऊ काय? हा
कधी कधी जाते
आधी यायची आधी यायचं आम्ही देवळात जायचं म्हणून
पोळतोय वा.
पळतंय परत
राहिले.
होय बशी लागतेच हो.
पुन्हा अष्टमीला पहिल्यांदाच आले तर व पांडुरंग काका अष्टमीला पालखीला येते
पाया पडून आहे.
बऱ्याच जण अष्टमीला आलीत बरं का आत्या ह्या वर्षी.
काय.
आई लय गर्दी म्हणजे काय प्रचंड गर्दी होती, लय गर्दी होती.
हा लय गर्दी होती म्हण. नंबर लागलं.
आणि ऊन नव्हतं वा.
चहा नको बाल्या का
जेवणार आहे त्या पण आत्या, आम्ही घेतो आत्या.
गर्दी
कुणाचं गोळा करायचं नाही
बाळ कबशी धुतय, आईचं काम हलकं करते. होय बाळ, <laughs> चांगली गोष्ट आहे.
आता वर बाबा मोठी लाट कसली चालू
स्वच्छ धुते आणि
हो, मला माहित आहे बाई अशी भानगड.
मला विचारायला.
<laughs> खूप दिवसांनी ना आईना साड्या आणल्या आणि विशेष म्हणजे गावातल्याच आणल्या. किती वेळा आईना सांगवलं नेलं, अजिबात साड्या आईना पसंत पडलेल्या नाहीत, कारण की जुन्या माणसाचे जे चॉईस असतात ना ते खरंच आपल्याला कळत नाही. म्हटलं आपण स्वतः जाऊन आणण्यापेक्षा आईला जाऊन साड्या आणावं. आणि विशेष म्हणजे आईना आपल्या काठपदराच्या साड्या वगैरे अजिबात आवडत नाही. आणि जरी त्याला काठ जर असेल, लेस उसवासारखी असेल तर आई पूर्ण लेस उसवून टाकतात बरं का, असं आहे आईंचं आमच्या. आणि मऊ कम्फर्टेबल राहावं असं मला पण वाटतं बरं का. आणि प्रवासात वगैरे जाण्यासाठी आणि छान म्हणजे कम्फर्टेबलच असं सिल्कमधून आणले बरं का मी साडी आईंना, सिल्क फॅन्सीमधून, असं एकदम मऊसूत आहे. तर तुम्हाला कशी वाटते मला सांगा बरं का. तर सगळं मी तुमच्याशी शेअर करते कशी आणली साडी ती. तर अशी आहे साडी, तर अगदी मऊ सुतातली साडी आहे बरं का. तर आईच्या म्हणजे आवडीनं कलर चॉईस केलेले. तर एक अशी साडी आहे आणि दुसरी साडी आहे अशी.
मी बोललोय.
तू
काय झालं?
असं असतंय, दोघी एकत्र जर बसल्या मी खोलते आणि तू खोलते, दोघीत भांडणं होण्यापेक्षा मीच खोलते.
हा, हा.
आणि आमच्या इथं पद्धत आहे बरं का, अष्टमीला लहान मुलांना कपडे घेण्याची, आणि जे आपले पुरुष मंडळी असतात ना ते सुद्धा नवीन कपडे घेतात.
ह्यातलं मी घेते. हे घे.
आणि जरी नाही जरी घेतले म्हणजे एकदम इस्त्रीवाले कपडे काढून मगच लग्न सोहळ्याला जातात बरं का. एक चांगलं मुवमेंट असतं. सई परीचे जर कपडे घ्यायचे जर बोललो, आता सईचा बर्थडे बरोबर यात्रेच्या काळात असतो, त्यामुळे त्यांना दोघींना कपडे काय घेतलं नाही. म्हणजे भैरवनाथाच्या लग्नाचं आणि सईच्या बर्थडेचं दोन्ही एकत्र असं. आणि एक अशा कलरची साडी घेतली आईंसाठी. तर हा ब्लाऊज पीस आहे.
त्यावेळी सतरा उशीर आली नाही तर माझ्या बर्थडे वेळेस असते ना.
हा, यावेळेस यात्रा उशीर असते, दरवर्षी सईच्या बर्थडेच्या पिरियडमध्येच यात्रा असते. अशी नाजूक लेस आईंना आवडते बघा. मंदिराची जागा पण बघा खूप सुंदर, नारळ वगैरे विकायला आले. बरेच लोक ना आता दर्शनासाठी येतात सकाळ संध्याकाळी आणि दुपारच्या वेळेस येत नाहीत. तर ही शासन काठी आहे बरं का, ह्या काठीचा खूप मान असतो. ही काठी लावण्याचं काम चालू आहे. दुपारी आराम वगैरे केल्यानंतर ना मी सकाळीच एका माझ्या जाऊबाईला चहा पिण्यासाठी सांगितलेलं होतं, त्यांनी सुद्धा यात्रेसाठी पुण्यावरून आलेले होते. चला म्हटलं ते चहा पित नाही, चहा पित नाही तर चला चार वाजता कुठं सरबत करावं म्हटलं. आता तुम्हाला तर माहिती आहे घरातले सगळे चहाचे शौकीन आहेत, चहा नाही बोलल्या तर म्हटलं आता चला सगळ्यांसाठी कॉफी करूया. एकाच्या निमित्ताने सगळ्यांना चहा म्हणजे चहाच्या ऐवजी कॉफी पिण्यास मिळतात. सई परीला कॉफी म्हटल्यानंतर अगदी आवडीने असं त्यांचं कॉफी पिणं असतं बरं का. तर आधी मी दूध उकळून घेते, परत त्याच्यानंतर साखर घालते. एरवी मी आमच्या तिघा चौघाचं जर असेल तर कपामध्येच कॉफी पूर्ण ढवळून घेते, पण आज काय केलं, जेव्हा दूध उकळलं त्याच वेळेस ना कॉफी घालून आपलं ढवळून घेतली. तर बरेच लोक होतो, आम्ही बरोबर जर मोजले होते मी तर अकरा लोक असं होतं बरं का. तर प्रत्येकाला समान असं न्याय आहे बरं का, मापात पाप नाही अशा पद्धतीचं. सईपरला सुद्धा कॉफी काढली. इकडं ह्यांना भावना आणि माझा पुतना सत्यम हे सगळे हॉलमध्ये बसले होते. आधी ह्यांना कॉफी देऊन घेतली, परत म्हटलं जाऊबाईंना वगैरे द्यावं. तर एका रूममध्ये आम्ही सगळे बसलो होतो, आई जाऊबाई आणि ज्यांना आम्ही कॉफी प्यायला बोलवलं होतं त्या सुद्धा आलेल्या. सईपरी आपलं निवांत गारेगार पत्र्याखाली आपलं निवांत कॉफी पिणं चालू आहे. बघू शकता किती निवांत स्टाईलमध्ये दोघींचं पिणं चालू आहे, इकडं तिकडचं निसर्गाचं निरीक्षण करणं. आणि यांचं कॉफी पिऊन झाल्यानंतर मळ्याला जायची तयारी चालू आहे. तर उष्णता तर भरपूर आहे, तुम्हाला माहिती आहे, पाणी लगेच बाटलीतलं गरम होतं. मग ह्यांना
किती बोलवाले तर गार पाणी आणण्यासाठी सई परी तिचा दादा चाललाय.
असू दे. ये ना.
दादा कुठे आहे?
काय?
जा. आज तर लक्षात आहे का गणू?
आई दूध ठेवलंय.
ठेवले हाय बघायला लागले मी.
तुला इथे.
खंगाळलेलं जा.
तुला इथे, तुला टाकलं.
हा
काय म्हणते ना?
कुठे उतरवलं ग? कुठे उतरवलं? लवकर आले का?
मागच्या वेळी गॅरेज म्हटलं ना तू काय ती बैठक खाल्ली तिकडे.
या,
त्या दिवशी आलती, त्या दिवशी कधी गेली का?
तिचं प्रॅक्टिकल होतं वाटतं. अजून सुट्ट्या दिल्या तुला, राहा म्हणते ते ना मग
एका दिवसासाठी गेली.
वेडच आहे. चला, तेजू पण आली. होय तेजू, आज कमेंट आलेली आहे, तेजूला का ठेवून घेतलं नाही?
आले की म्हणून.
आले ना? चला, मी पण तयार होऊन स्वयंपाकाच तयारी लागूया. दीदी पाणी आणायला गेलती का? चल, दीदीची कॉपी झाली का बघू. तर त्या स्वयंपाकाची पण तयारी आणि तेजूच्या कॉपीची तयारी. निवांत पे चल, फॅन खाली गरम व्हायला ना. चल, त्यांचं बघ कालवा किती चालू आहे पोरींचा. ही मनू मनू जेवणाची तयारी चालू आहे. तर कुकरच लावा म्हणते, चपाती वगैरे बाहेर करता येईल, भात परत वरण करणार आहे तुरीची डाळीची, शक्यतो थोडंसं तिखट टाकून. आणि आपलं ओला वाटाणा आहे ना भिजवून घेतलंय. आणि ह्याच्यामध्येच ना ग्रेव्हीसाठी एक आयडिया सांगते. जेव्हा गडबड असते त्यावेळेस ह्यातच कांदा टाकायचा आणि ह्यातच टमाटर पूर्ण वापरून घ्यायचं आणि परत मिक्सरला आपलं खोबरं, लसूण, आलं घालून आणि ह्याची सगळ्याची पेस्ट करायची, ह्याची म्हणजे कांदा आणि टमाटरची. चला कुकर लावून घेते. आणि ताईंचा भाऊंचा पण कणिक, आज गुरुवार आहे, प्लस तेजू पण आले, तर कुकर लावून कणिक वगैरे मळून घेते. आणि शक्यतो आज ना संध्याकाळचा स्वयंपाकाचा तर रुटीन मी दाखवणारच आहे. तर चला कुकर लावून घेते. आल्या लावले दीदीला कामाला. काय ग, लायसन आले का? Very good. काय हेअरस्टाईल करते ते? कणिक सुद्धा मळून झाली. तर तेलाची पिशवी मोकळी होती, तुम्हाला माहितीच आहे, नेहमी मी असेच करते. तर ह्याच्यामध्ये असं पूर्ण पॅक केले म्हणजे आपलं कणिक पण मऊ राहते आणि तेल पण वाया जात नाही. आणि इथं आपलं कुकरची शिट्टी. तर हे सगळं ऍसिडचे डाग लागले, तर कसं लागले दाखवते. तेव्हा आपण भांडे वगैरे घासायचे होते त्याच वेळेस ना ऍसिड भरून घेतलं, तेव्हापासून काय माहिती थोडं थोडं टिपका लागले, त्याचे ते थेंब खाली पडतात. मग माझी कुकरची जागा आहे इथं, थोडं का होईना डॉट पडतो खाली, पण ह्याचं काय आम्हाला जास्तीचं काही धोका नाही, त्यामुळे काय अडचण येत नाही. पिकलेलं कच्चं हे येड ए चिंती तर सोड सोड ऐ गो गो.
चिंती बांधली तिनं.
आई पिकलेलं आहे की अहो? नाही नाही गाबोळ आहे.
नाही गाब
हा
ए, माझा फोन दे. माझा फोन दादाच्या हातात आहे.
किती वेळा काढतेस विचारले सोनू तू. ए हळू तर सत्यम. अगो बाई छोट्या आहे.
आई कुठं म्हणलं बाबा इथे काय होय.
अजून एक आहे का? हिला तसं चिक्कू हुडका लागलाय.
ते चिकू हो बघायला लागलं.
ए सत्यम थापी बारके बघ. रामफळ काढून झाल्यानंतर ना लागलंच म्हटलं आता स्वयंपाकाला बसावं. आणि तुम्हाला खरं सांगू का, चुलीवरती जितकं कम्फर्टेबल वाटतं तितकं गॅसवरती वाटत नाही. तरी गॅसवरती ना कुकरमध्ये आपलं सगळं जे जे आपल्या स्वयंपाकाचं जेवणामध्ये पाहिजे, भात, डाळ आणि सुकं वाटाणा बनवायचं होतं. आणि वाटाण्यामध्येच मी ग्रेव्हीसाठी कांदा टमाटर टाकलं होतं. तुम्ही करून बघा, जेव्हा आपल्याला कमी वेळ असतो ना, कुठली ग्रेव्ही जर करायचं असेल तर तुम्ही तसं करून बघा. पूर्ण ते कुकरमध्ये उकडून घ्यायचं, झटकीपट होतं. त्याच्यामध्ये खोबरं, लसूण, आलं आणि आपलं तुम्हाला जर हे घालायचं असेल काजू घालू शकता आणि कोथिंबीर त्याची पेस्ट करायची, खूप छान असं ना त्याचं वाटण होतं बरं का. आणि एरवी मी चुलीवरती सहसा मसाला बनवत असते. आणि इथं आमच्या जावाजावांचे चाललेत चपात्या, तर मस्त गप्पा टप्पा मारत आमच्या चपात्या चाललेत. आणि खरं सांगू का, बाहेर थोडं थोडं गार हवा लागते, त्यामुळं बाहेर वाटते बाहेरच्या बाहेर. आई साईडला बसल्या होत्या, कारण तुम्हाला ताई ह्या दिसतच नाही, कारण की आज मी लावला होता ट्रायपॉड, कारण की सई आणि परी दोघी सुद्धा नव्हते. यात्रेचे दिवस चालू आहेत, बरोबर पाच दिवस यात्रा चालते. काल अक्षता सोहळा झाला ना, जसं आपलं म्हणजे माणसांचं लग्नविधी कसं असतं प्रत्येक दिवशी, आता पहिल्या दिवशी लग्न, दुसऱ्या दिवशी सत्र पूजा, ते चौक मांडणी, बरंच काय काय असतं बरं का. एक मी ते आईला माहिती विचारणारच आहे. जसं आपलं रीतिरिवाज असतं तसंच देवाचं असतं बरं का. मलाही आश्चर्यच वाटतं. तर आईसोबत तसंच आमचं गप्पा टप्पा चालू आहे. आणि मी लावला होता ट्रायपॉड, म्हटलं आता सई परी एन्जॉय करतात तर करू द्या, यात्रेचे दिवस आहेत, हेच ते त्यांचे मजा करण्याचे दिवस आहेत बरं का. आणि सईबाईला जायचं होतं सबीनाला, तिला लागली होती भूक. तिच्या भाषेत जर बोललो तर ती म्हणत होती की आई ना मी भात आणि डाळ खाऊन जाणार आहे नॉर्मल पोटाला आधार म्हणून. आणि परी लागली होती दीदी चल दीदी चल. आमरस करायचा होता आज आमरस. तर इथं आपलं वाटाणा छानपैकी शिजतोय, सुक्का करायचा आहे ग्रेव्ही मधला, खूप छान झाला होता बरं का. आणि आमरस ना ताई करणार होते त्यांच्या त्यांच्या पद्धतीने, प्रत्येकाची पद्धत वेगळी असते बरं का. कोण रवीनं घुसळून करतं, तर मी पुरणाची चाळण ठेवून पण करते, मिक्सरवरती पण करते, बरंच आमरसचे प्रकार आहेत. तर आमच्या ताई रवी पण वापरत नाही, धड पुरणाची चाळण पण वापरत नाही, धड मिक्सर पण वापरत नाहीत. ज्याची त्याची पद्धत वेगवेगळी असते. तर आज त्यांच्या हातचं ना आमरस खायला मिळणार आहे.
ठेवते फ्रीज मध्ये. हम्म हो का,
पडायचं आतमध्ये.
नाही पडत, त्याच्या मापाचच आहे ते. हाय खाली जागा. हा.
आपली यात्रा बरोबर पाच ते सहा दिवस असते, जसं की उपवासाच्या दिवसापासून ते अष्टमीपर्यंत ते पालखीपर्यंत. तर हा आहे सबीना सोहळा. तर सबीना हा आजच्या दिवशी तर साडेआठला निघाला होता रात्रीचा, सकाळी आठ ते नऊ पर्यंत असतं. रोज एक अर्धा अर्धा तासाने पुढे हा सबीना जातो. सबीना बघण्यासाठी सईपरी पण गावात आलेल्या बघू शकता, भरपूर अशी गर्दी आहे. आणि जी शासन काठी तुम्हाला सकाळी दाखवला होता ना, ही विद्युत रोषणाई केलेली आहे का, ती काठी आहे, अगदी मानाची अशी काठी आहे. बघू शकता जे गर्दी आहे ते पुणे मुंबईचे लोक आहेत, जे आलेगाव सोडून कामानिमित्त बाहेर गेलेले आहेत. वर्ष वर्ष बंद राहिलेली घरं सुद्धा हे पाच सहा दिवस अगदी उघडी राहतात बरं का. खरं सांगू का, यात्रेला येणे, गावाकडे राहणे आणि त्यांची रूढी परंपरा पाळणे, त्यांच्या मुलांना दाखवणे हे खूप गरजेचं आहे पुढच्या पिढीसाठी. आता तुम्ही येता पण तुमची मुलं गावाकडे येणं गरजेचं आहे. गावाकडची रूढी परंपरा पण त्यांना माहिती पाहिजे. गावाकडे कसं बोलतात, काय खातात, पितात, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती पाहिजे बरं का. नाहीतर शेणाला हे काय असं म्हणण्यापेक्षा सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. बघू शकता सबीनाला सगळे मानकरी आहे. ढोल वाजवणारे जे इच्छुक असतात ते सुद्धा ढोल वाजवतात आणि प्रत्येकांचा प्रत्येक मान वेगळा असतो. जसं की हे मशाली ड्युटी आहेत का, ड्युटी धरण्यापासून पाय घड्या घालण्यापर्यंत ते ते गुरुवाला हवा मारतात ह्याच्याने हवा मारण्यापासून ते सगळ्या गोष्टी पारंपरिक पद्धतीने चालू होतं. कशी आहे रात्रीची ही आमच्या यात्रेचा सोहळा हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि प्रत्येक गावची वेगवेगळी पद्धत असते यात्रेची, ते सुद्धा मला सांगा. आणि आमची यात्रा सुद्धा कशी वाटली सांगा.
पोरांनी ज्यूस ती पिली काय यात्रेत?
ज्यूस जाऊन ना अगोदर जाऊन बसले ज्यूस प्यायला.
त्यांचं ते. आणि परी काय पन्नास रुपये घेऊन गेली माझ्याकडनं.
हा. काय केलं काय माहिती नाही.
जम्पिंग जपान <laughs> पाळणे आले ते काय
पाळणा आला की मोठा आलाय पाळणा.
आलं का?
हा.
ए काय म्हणू हो.
आम्ही जम्पिंग जम्पिंग खेळायला म्हणून चाळीस रुपये नेले आमच्या दोघींचे.
हा
त्या चाळीस रुपये असत असत ज्यूस पण पिऊन आलो वीस रुपयाचा.
हा. <laughs>
सई परी भाऊ हे सगळे सबीन्यावरनं आल्यानंतर जेवायला घेतले. रात्रीचे वाजले दहा, तर बाहेर जेवायला घेतले बरं का. आणि मस्त हवेशीर छान वाटतं आणि माणसं पण भरपूर आहे आणि गरम पण होत नाही आणि क्वांटिटी भांड्याची वगैरे सांडासांडी होत नाही, काय नाही, आणि सगळं मिळून जेवतोय. आणखीन काय पाहिजे? सुख म्हणजे काय असतं तर हेच असतं बरं का, सगळे मिळून जेवणे. सकाळचं का नाही होत पण संध्याकाळचं तर प्रॉपर सगळे मिळून जेवतोय. आणि दिवसभराचा असा रुटीन होता. भाऊ हे यायच्या अगोदर आम्ही ताटं करून घेतो, ताटं केली मग आम्ही दोघांना बाहेर बोलून घेतो, मग सगळे मिळून जेवायला घेतो. जे काय हाताला कोणा कोणाला येईल सगळे मिळून वाडावाडी करतो. चला तर असा आमचा दिवसभराचा रुटीन होता. आणि यात्रेच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ सबीना तर असणार, शक्यतो थोडं थोडं मी दाखवायचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू